नमस्कार, Jummy's Kitchen आज मी आपल्याला उपवासाचे चटणी पॅटीस दाखवत आहे. आता उपवासाचे चटणी पॅटीस करता हे मी पाव किलो बटाटे उकडून किसणीवर किसून घेतलेले आहेत. त्याच्यात आता मी थोडं अर्धा चमचा मीठ घालते आणि हे चांगले मळून घेते. आता मी त्यासाठी लागणारी चटणी वाटून घेते आहे. त्यासाठी हे अर्धा चमचा सेंधव मीठ, उपवासाचं मीठ घेतलेलं आहे. एक वाटी नारळ घेतलेला आहे, नारळाचा चव घेतलेला आहे. आता ही एक मूठ कोथिंबीर आहे, ती मी मिक्सरमध्ये घालून घेते. या 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे मी 2-2 तुकडे करून घेतलेले आहेत. आता थोडं पाणी घालून मी मिक्सरमध्ये वाटून घेते. ही मी चटणी जरा सुकी वाटून घेतली कारण आपल्याला भरायची आहे म्हणून. आणि हा एक अर्ध्या लिंबाचा रस मी याच्यात घालून घेते. आता हे काजू एक 7-8 काजू मी भिजवून घेतलेले आहेत, त्याचे 2-2 तुकडे केलेले आहेत, ते ह्याच्यात घालून घेऊया. आणि हा एक चमचा बेदाणा आहे, तो पण ह्याच्यात आपण ॲड करू. आता मी हे बटाटे चांगले एकजीव करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला त्याचा गोळा करता आला पाहिजे. त्यासाठी तेलाचा हात लावायचा. थोडं जरा हाताला तेल लावून घ्यायचं. हे असं कवर तयार करायचं.
आणि ह्याच्यात ही चटणी भरून घ्यावी. आता हे आपण असे पॅटीस केले आहे, तसेच सर्व पॅटीस करून घेऊ. आता हे आपले पॅटीस वळून झालेले आहेत, आतमध्ये सारण भरलेलं आहे. आता हे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं जरा मीठ घालून घेऊया. राजगिऱ्याचं पीठ उपवासाला चालतं म्हणून ते घ्यावं. आता मी गॅस चालू करते. आता मी हा पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात मी थोडं तेल घालून घेते. पसरवून घेऊया. आता या राजगिऱ्याच्या पिठात हे पॅटीस आपण घोळवून घेऊया. हे असं पीठ लावून दाबून जरा घेऊया, म्हणजे घट्ट होतील. आता मी शालो फ्राय करते. हे असे ठेवून देते. हे असे केले म्हणजे ह्याला तेल पण जास्त लागत नाही आणि हे उपवासाला नाही तर इतर वेळी पण आपल्याला खाता येतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओ आपल्याला बघता येतील.
आता हे आपले पॅटीस तळून तयार झालेले आहेत, गोल्डन रंगावरती आहे. आता मी जरा टेस्ट करून घेते. एकदम चांगला झालेला आहे. आपण जरूर करून बघा आणि मला कळवा कसा झाला आहे ते. धन्यवाद.